सार्थ श्री दासबोध दशक 19वा समास पहिला लेखन क्रिया निरूपण. श्रीराम समर्थ. ब्राह्मणे बाळबोध अक्षर घडसुनी करावे सुंदर, जे देखताची चतुर समाधान पावती. वाटोळे सरळे मोकळे ओतले मसीचे काळे, कुळकुळीत वळी चालिल्या ढाळे मुक्तमाळा जैशा. अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैस काने नीट, आडव्या मात्रा त्याही नीट आकुर्ली वेलांट्या. पहिले अक्षर जे काढिले ग्रंथ संपतो पाहत गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. अक्षराचे काळेपण टाकाचे ठोसरपण, तैसेची वळण वाकाण सारिखेची. ओळीस ओळी लागेना आकुर्ली मात्रा भेदिना, खालीले ओळीस स्पर्शेना अथवा लंबाक्षर. पान शिशाने रेखाटावे त्यावरी नेमकची लिहावे, दुरी जवळी न व्हावे अंतर ओळींचे. कोठे शोधासी आडेना चुकी पाहता सापडेना, गरज केली हे घडेना लेखकापासुनी. जयाचे वय आहे नूतन त्याने लहावे जपून, जनासी पडे मोहन ऐसे करावे. बहु बारीक तरुणपणी कामाने म्हातारपणी, मध्यस्थ लिहिण्याची करणी केली पाहिजे. भोवते स्थळ सोडून द्यावे मधेची चमचमीत लिहावे, कागद झडताही झडावे न लगेची अक्षर. ऐसा ग्रंथ जपोनी लिहावा प्राणीमात्रास उपजे हेवा, ऐसा पुरुष तो पहावा म्हणती लोक. काया बहुत कष्टवावी उत्कृष्ट कीर्ती उरवावी, चटक लावणी सोडावी काही एक. घट्ट कागद आणावे जपून नेमस्त खळावे, लिहिण्याचे सामे असावे नाना परी. सुन्या कातऱ्या जागाईत खळी घोटाळे तागाईत, नाना सुरंग मिश्रित जाणोनी घ्यावे. नाना देसीचे वरू आणावे घटी बारीक सरळे घ्यावे, नाना रंगाचे आणावे नाना जिनसी, नाना जिन्सी टाक तोडणी, नाना प्रकारे रेखाटणी, चित्र विचित्र करणी सिसे लोळ्या. इंगुळ संग्रही असावे वाळले आळीते पाहून घ्यावे, सोपे भिजवूनी वाळवावे संग्रह मसीचे.
तगटी तिसऱ्या कराव्या, बंदरी फळ्या घोटाव्या, नाना चित्री चिताराव्या उंच चित्रे, नाना गोप नाना वासने, मेण कापडे सिंदुरवर्णे, पेट्या कुलुपे जपणे पुस्तका कारणे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे लेखनक्रिया निरूपण नाम समास पहिला. श्रीराम श्रीराम श्रीराम.